एका कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये सुरू झालेला प्रवास आज पंचवीस वर्ष पूर्ण करत यशाच्या उंच शिखरांना गवसणी घालत आहे. ही आहे दोन मित्रांची, दोन जिद्दी मनांची कहाणी. स्वप्न मोठं होतं आणि ते पूर्ण करण्याची जिद्द त्याहूनही मोठी होती. ही कहाणी आहे योगेश पाटील आणि दिलीप शिंदे या दोन सहकाऱ्यांनी उभारलेल्या सगुणामाता कन्स्ट्रक्शन या स्वप्नवत प्रवासाची. सुरुवातीच्या काळात संसाधनांची कमतरता होती, पण या दोघांचा आत्मविश्वास अफाट होता. या दोघांच्या जिद्दीवर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून श्रीमंत रामराजे, श्रीमंत रघुनाथराजे, श्रीमंत संजीवराजे आणि श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर यांच्या श्रीमंत मालोजीराजे सहकारी बँक आणि श्रीमंत सईबाई महाराज पतसंस्था तसेच फलटण अर्बन बँक यांनी भांडवलासाठी कर्जरूपाने मोठी मदत केली. आणि वर्ष दोन हजारमध्ये पहिला डांबर प्लांट सुरू झाला आणि मिळालं पहिलं टेंडर सुपे काराठी नाबार्ड योजनेचं. या टेंडरने सगुणामाता कन्स्ट्रक्शनची पहिली पायरी मजबूत केली. दोन हजार ते दोन हजार आठ हा सगुणामाता कन्स्ट्रक्शनसाठी संघर्षाचा काळ होता. कर्ज वाढलं होतं, पण दोघांनी हार मानली नाही. योगेश पाटील यांची आक्रमकता आणि दिलीप शिंदे यांचा संयम या दोन शक्तींच्या संगमाने दोन हजार नऊ नंतर व्यवसाय पुन्हा उभारी घेत पुढे सरकला. दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा आधुनिकतेचा काळ होता. सगुणामाता कन्स्ट्रक्शनने hot mix plant, R M C plant, pavers unit सुरू करत तंत्रज्ञान आणि गुणवत्ता यांचा मिलाप साधला. सगुणामाता कन्स्ट्रक्शनने P W D, Z P, M M G S Y, M I D C, M S R T C यासारख्या अनेक सरकारी विभागांचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यातील उल्लेखनीय प्रकल्प म्हणजे college of pharmacy Phaltan, nursing college Phaltan, Phaltan education सोसायटीचे कार्यालय, बारामती अग्निशमन केंद्राची इमारत, तसेच M M G S Y अंतर्गत तावडी कांबळेश्वर रस्ते असे अनेक प्रकल्प. पण सर्वात मोठा माइलस्टोन ठरला राजपथ इन्फ्राकॉन सोबत केलेला हायब्रिड ॲन्युइटी मॉडेल अंतर्गत फलटण पुसेगाव सत्तेचाळीस किलोमीटर राज्य महामार्ग. सगुणामाता कन्स्ट्रक्शनच्या शिरपेचातील एक मानाचा तुरा. दोन हजार वीस मध्ये एक दुःखद प्रसंग आला. श्री योगेश पाटील यांचं अकाली निधन झालं, पण त्यांचे स्वप्न आज त्यांचे सुपुत्र यशवंत योगेश पाटील अभिमानाने पुढे नेत आहेत. आज सगुणामाता construction M M G S Y, M I D C आणि M S R T C अंतर्गत अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवत आहेत. त्यामध्ये सरडे राजाळे, निंबळक कापसे वस्ती असे कॉन्क्रीट रस्ते, केसुर्डी एम I D C ते खंडाळा डांबरी रस्ता, लोणंद बस स्थानक विकास काम अशी अनेक कामं सुरू आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करत दोन हजार पंचवीस मध्ये सुरू केलेला प्रॉपेल कंपनीचा advanced V S I crusher सुरू झाला.
फलटणमधील पहिला आर एम सी प्लांट सोमंथळी येथे, दुसरा दालवडी येथे जर्मन तंत्रज्ञानासह सुरू झाला. या ठिकाणी आजवर दीड लाख क्युबिक मीटर कॉन्क्रीट उत्पादन केलं आहे आणि दोन्ही ठिकाणी आधुनिक मटेरियल टेस्टिंग लॅब सुद्धा आहेत. विशेष म्हणजे हे दोन्ही R M C plants solar ऊर्जेवर चालतात. उच्च दर्जाच्या डांबर कामांसाठी बॅचमिक्स प्लांट सगुणामाता कन्स्ट्रक्शनचा आपला स्वतःचा आहे. दोन हजार बारामध्ये सुरू झालेले सगुणामाता पेवर्स फलटणमधील पहिलं rubber moulding paver block unit, जे आता नव्या पेवरच्या डिझाईनसह सोमंथळीमध्ये पुन्हा कार्यान्वित होत आहे. आणि अजून एक सिस्टर फर्म सगुणामाता लॉजिस्टिक्स पंधरा सिमेंट बल्कर्सद्वारे महाराष्ट्रभर सेवा देत आहे. या सर्व प्रवासात साथ देणारा महत्त्वाचा घटक म्हणजे कंपनीचा स्टाफ, ज्यांची विशेष काळजी घेत प्रत्येकाचा पी एफ इन्शुरन्स नियमित केला जातो. सगुणामाता कन्स्ट्रक्शन केवळ व्यवसाय नाही, तर एक सामाजिक जबाबदारी असलेली संस्था आहे. यामध्ये गरजू गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, सगुणामाता हायस्कूल दालवडीस भरीव मदत, क्रीडा स्पर्धांना सहकार्य, हजारो झाडांचे वृक्षारोपण, बाबा आमटे यांच्या हेमलकसा प्रकल्पास आणि कर्जतच्या अनाथाश्रमास नियमित मदत अशा बऱ्याच सामाजिक उपक्रमात सगुणामाता कन्स्ट्रक्शन आपले योगदान देत आहे. पंचवीस वर्षांचा प्रवास, संघर्ष, जिद्द आणि यशाचा संगम. एका छोट्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये सुरू झालेली ही कहाणी आज सातारा जिल्ह्यात बांधकाम क्षेत्रात यशाचं प्रतीक ठरत आहे. सगुणामाता कन्स्ट्रक्शन, विश्वासाचं बांधकाम, गुणवत्तेचं प्रतीक.